नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण हा प्लॉट जो बघत आहे तो आपण मिरचीसाठी तयार केलेला आहे. यामध्ये आता आपण मल्चिंग हातरून घेणार आहे आणि 5531 ही व्हरायटी आपण या रानामध्ये लावणार आहोत. ठिबक टाकायचे काम आता यामध्ये चालू आहे. निम्मा प्लॉट आपला आपण ठिबक टाकून आता घेतलेला आहे. वरील जो बाजू दिसते ती आता टाकून घ्यायची आहे. तणनाशक देखील आपण यामध्ये मारणार आहे. त्याच्या बाजूलाच हा माझा ऊसाचा प्लॉट आहे. सर्वसाधारण हे 2 एकराचा ऊसाचा प्लॉट आहे.